तर मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर सर्वात प्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर गणेश चतुर्थी निमित्त आपण मोदक थाली बनविणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच थाली बनवण्यास सुरुवात करूया आणि थालीचा व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, प्लीज रिक्वेस्ट आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर आज आपण थालीमध्ये पानवड्याची भाजी तयार करणार आहोत. तर ही जी आहे ना भाजी विदर्भामध्ये केली जाते. आमच्या लहानपणी आमची आजी खूप छान भाजी करायची ही पानवड्याची. तर याकरता उडदाची डाळ मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवली सहा सात तासांकरिता. डाळ छान भिजलेली आहे. आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिक्सरमध्ये वाटताना यामध्ये पाणी नाही टाकायचं, कारण पाणी टाकलं तर ही डाळ डाळ जी आहे ना वाटलेली ओलसर होईल आणि मग वडे चांगले होणार नाही. तर डाळ वाटून झालेली आहे. आता आपण मसाला तयार करण्याकरता एका कढईमध्ये कांदे थोडे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदे थोडे लालसर झाल्यानंतर यामध्ये धने टाकायचे. त्यानंतर मी इथे शेंगदाणे, फुटाणे घेतले आहे, थोडे लवंग, जायपत्री, कलमी आणि काळे मिरे घेतलेले आहेत. आणि यामध्ये मी आता दोन छोटे चम्मच सोप टाकत आहे. सोप टाकल्यामुळे भाजीची टेस्ट खूप छान येते, तुम्ही सुद्धा टाकून बघा. यामध्ये साजिरं, जिरं, दोन मी ब मोठी विलायची आणि दोन सूर्यफूल घेतलेले आहेत. हे सुद्धा छान असं भाजून घ्यायचं घ्यायचं. त्यानंतर यामध्ये टाकायचं थोड्या लाल मिरच्या. आता हे सर्व साहित्य थोडं मंद आचेवर भाजून घ्यायचं. त्यामध्ये नंतर दोन तेजपत्ते आणि सुकं खोबरं आणि खसखस टाकायचं. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि गरम कढईमध्येच थोडं हे असं हलवून घेत आहे. तर हे बघा, मसाला थोडा थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. तर हे बघा, मसाला आपला तयार झालेला आहे. चला आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर कढईमध्ये आता आपण तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये टाकायचं दोन तेजपत्ते. हे बघा, अगोदर तेल गरम करून घेऊया. तर आमच्या लहानपणी आमची आजी खूप छान पानवड्याची भाजी करायची आणि ही जी डाळ आहे ना, आता आपण आजच्या जमान्यामध्ये मिक्सरमध्ये वाटतो. पूर्वीच्या काळी तर पाट्यावरच वाटली जायची आणि खूप छान टेस्ट यायची भाजीला. अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर हा गरम मसाला टाकलेला आहे, आपण जे वाटण तयार केलं होतं. आणि अद्रक लसणाची पेस्ट मी मिक्सरमध्ये अजिबात करत नाही, माझ्याकडे छोटा खलबत्ता आहे ना, मी त्यामध्येच करते. खूप छान टेस्ट येते आणि ताजी ताजी जेव्हा भाजी करायची असते ना तेव्हाच मी ठेचून घेत असते. तर हे बघा, मसाला तेलामध्ये परतून घेतल्यानंतर मी एक टमाटर टाकलेला आहे. टमाटरची तुम्ही पेस्ट सुद्धा करून टाकू शकता, मी आता असेच टाकले, पेस्ट नाही केली. तर हे सर्व छान तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आता आपण बेसिक मसाले टाकूया. तर एक छोटा चम्मच मी काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे. त्यानंतर थोडं हिंग टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. काश्मीरी लाल तिखटामुळे भाजीला खूप छान कलर येतो, हे ऑप्शनल आहे. तुमच्याकडे असेल तर टाका किंवा आवडत असेल तर टाका, अन्यथा स्किप करा. त्यानंतर साधं तिखट दोन छोटे चम्मच. आता तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका, किती तुम्ही खाता त्याप्रमाणे, कोणी कमी खातं कोणी जास्त खातं. त्यानंतर अर्धा छोटा चम्मच मी इथे गरम मसाला पावडर टाकलेला आहे. सर्व मसाले तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आता मी इथे टाकत आहे दोन ग्लास पाणी, कारण यामध्ये पाणी भरपूर टाकायचं, कारण वडे शिजायला पाणी जास्तच लागतं. तर पाण्याला एका साईडला उकळी येत आहे. हे बघा, आता तांदूळ सुद्धा स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर यामध्ये मी एक छोटा चम्मच जिरा टाकत आहे. तर हे बघा, आता आपला भात सुद्धा शिजत आहे आणि एका साईडला आपल्या भाजीच्या रशाला सुद्धा उकडी यायची आहे. तेव्हापर्यंत आपण हे बघा, उडदाची डाळ जी आहे ना वाटलेली, मी थोडी शिल्लक ठेवली होती. यामध्ये थोडं तिखट, मीठ आणि हळद टाकून घेत आहे, कांदे आणि मिरच्या. तर उडदाच्या डाळीचे आपण तळलेले वडे करणार आहोत इथे. तर हे सर्व आपण साहित्य मिक्स करून ठेवून देऊया. यामध्ये फार जास्त टाकण्याची गरज नाही आहे, तरी पण खूप छान टेस्टी वडे लागतात. हे बघा, हे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये पाणी अजिबात टाकायचे नाही, नाहीतर मग वडे छान होत नाही. हे बघा, आपल्या फोडणीच्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण वडे यामध्ये टाकायचं. थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हे जी डाळ आहे ना वाटलेली, हाताला चिपकत नाही, कारण उडदाची डाळ खूपच अशी चिपचिपी असते, खूपच चिपकते हाताला. हे बघा, अशा प्रकारे हातावर हा वडा थापून घ्यायचा. मी तर तसा एका हातावरच करते, पण आता मी तुम्हाला दाखवत आहे असा दोन्ही हातांवर. तर हे वडे आपण रश्श्यामध्ये टाकताना गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवायची मैत्रिणींनो, आणि जिथे उकळी येत आहे ना, म्हणजे मधामध्ये, तिथे हा वडा टाकायचा. म्हणजे हे वडे काय होतात, यामुळे तुटत नाही आणि छान असे शिजतात, एकमेकाला चिपकत सुद्धा नाही. त्या त्यामुळे जिथे उकळी येत आहे ना तिथे टाकायचा. हे बघा, अशा प्रकारे. तर संपूर्ण वडे आता आपण टाकून द्यायचे. तर ही आमच्या विदर्भामध्ये स्पेशली पारंपरिक भाजी आहे ही, विदर्भामध्ये स्पेशली केल्या जाते पानवड्यांची भाजी. काही ठिकाणी काय करतात की हे वडे जे आहे ना तळून रश्श्यामध्ये टाकतात, पण आमच्याकडे आमची आजी तर अशाच पद्धतीने करायची, त्यामुळे मी तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने सांगत आहे. तर आपलं हे जे साहित्य आहे इथे मी करणार आहे तेलातले वडे, याचं सुद्धा आता साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे बघा, आपला भात सुद्धा इथे झालेला आहे, जिरा राईस. आणि मी कढई सुद्धा ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, भात झालेला आहे. एका साईडला आपली भाजी शिजत आहे. आता आपण एका साईडला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर हे उडदाच्या डाळीचे वडे जे आहेत ना तळलेले, हे सुद्धा खूप छान टेस्टी वाटतात. तर हे मी सर्व मिक्स करून घेत आहे. तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. त्यानंतर आता आपण वडे तळून घेऊया.
ह्या उडदाच्या डाळीचे वडे करताना नेहमी हाताला पाणी लावावं लागतं, कारण मग ही डाळ खूप हाताला अशी चिपकते. तर गॅसची फ्लेम जी आहे ना मीडियम ठेवायची आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा मैत्रिणींनो, कुठेही जाऊ नका. आणि ही थाली जर तुम्हाला आवडली ना तर प्लीज लाईक करा. अशा छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. जर कोणी नवीन असेल ना तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा अशा प्रकारे आता हे वडे आपण तळून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे बैलपोळ्याला आणि गणेश चतुर्थीला कोणते कोणते पदार्थ केले जातात मला नक्की सांगा. तुमच्याकडे गणपती किती दिवसांचा असतो, दहा दिवसांचा, दीड दिवसांचा असतो, कोणाकोणाकडे पाच दिवसांचा असतो, मला नक्की कमेंट करून सांगा. काय काय नैवेद्यामध्ये तुम्ही पदार्थ करता ते सुद्धा मला नक्की शेअर करा. तुमच्याकडे काही नवीन रेसिपी असतील तर त्यासुद्धा मला नक्की सांगा कमेंटमध्ये. काही तुम्हाला रेसिपी बघायच्या असतील ना तर त्याच्या सूचनासुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, त्याप्रमाणे मी रेसिपी बनवून व्हिडिओ अपलोड करू शकेल. तर त्यानंतर हे बघा आपले वडे तळून झाले, एका साईडला भाजीसुद्धा झालेली आहे मस्त अशी, आणि कसुरी मेथी टाकत आहे थोडी हाताने कुस्करून आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे बघा आपली पारंपरिक विदर्भ स्पेशल पानवड्यांची भाजी तयार झालेली आहे. हे बघा मैत्रिणींनो, वडा अजिबात आपला तुटलेला नाही आणि खूप छान भाजी वाटते ही, एकदम मटणापेक्षाही खूप छान टेस्टी. ही भाजी जर तुम्ही खाल ना तर मटण खाणे विसराल, इतकी टेस्टी भाजी वाटते. भाजी झाली, भात झाला आणि वडेसुद्धा झाले. मी इथे पीठ मळूनच ठेवलेलं होतं. हे बघा आता आपण पोळी तयार करूया. तर पीठ मळण्याचा वगैरे मी इथे व्हिडिओ दाखवलेला ना दाखवलेला नाही आहे, कारण फार जास्त मग मोठा झाला असता व्हिडिओ. पोळी आता लाटून घेऊया. तुम्ही ज्या प्रकारे आता पोळ्या करता तुमच्याकडे त्या पद्धतीने पोळ्या आता लाटून घ्यायच्या आहे. मी तर त्रिकोणीच पोळ्या करते, कारण माझी आईसुद्धा त्रिकोणीच पोळ्या करायची मैत्रिणींनो, तर त्यामुळे मला सवय लागली की त्रिकोणीच पोळ्या करायची. मी खूप प्रयत्न करते गोल पोळ्या करण्याचा किंवा मग त्रिकोणी म्हणजे चौकोनी पोळ्या करण्याचा, पण माझा हात नेहमी त्रिकोणी पोळ्या करण्याकडेच जातो, कारण इतक्या वर्षाची तर सवय आहे. हे बघा पोळी लाटून घेतलेली आहे, तवासुद्धा गरम झालेला आहे. पोळ्या आता आपण छान अशा भाजून घ्यायच्या आहे, तेल तूप लावून तुमच्या आवडीनुसार. तर हे बघा, आणि मैत्रिणींनो एक टीप आहे माझी तुमच्यासाठी की पोळी शेकताना कधीही डायरेक्ट गॅसवर नका शेकू, तव्यावरच शेका. तर हे बघा आपला संपूर्ण स्वयंपाक इथे तयार झालेला आहे आणि मी थालीसुद्धा इथे सजवून ठेवलेली आहे. गणेश चतुर्थीसाठी स्पेशल पानवड्यांची भाजी. आणि त्यानंतर मी ते दह्याची कढी आधीच करून ठेवलेली होती, त्याचा व्हिडिओ मी इथे दाखवलेला नाही आहे, कारण मग व्हिडिओ फार मोठा होऊन जातो. तर फक्त थालीमध्ये सर्व करत आहे जिरा राईस आणि आपल्या गरमागरम पोळ्या.
आणि तळलेले पानवडे आणि मोदकसुद्धा मी इथे तयार करून ठेवलेले होते. तर मोदकाची पूर्ण रेसिपी आहे ना, माझं सेकंड चॅनल आहे मराठी किचन विथ मनीषा, त्यामध्ये मी अपलोड केलेलं आहे, तुम्ही नक्की बघा. तांदळाची पिठी न वापरता आणि खोबऱ्याचं सारण न वापरता मी हे मोदक तयार केलेले आहेत. तर तुम्ही नक्की बघा, मला नक्की आवडतील, अगदी झटपट होतात. तर बऱ्याचशा जणांना तांदळाची पिठी करता येत नाही किंवा अवेलेबल नसते वेळेवर, तर तांदळाची पिठी नसताना सुद्धा ही हे मोदक कसे करायचे तर तुम्ही नक्की बघा. आणि संपूर्ण थाली तयार झालेली आहे, हे बघा. गरमागरम जेवण करायला या. आणि I hope की तुम्हाला ही थाली नक्की आवडली असेल. आवडली असेल ना मैत्रिणी तो प्लीज एक लाईक करा, तुमच्या लाईकमुळे आम्हाला भरपूर मोटिवेशन मिळतं. शेअरसुद्धा करा. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी मला super food hacks by Manisha या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. नेक्स्ट रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. खूप खूप धन्यवाद संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल. Bye bye, take care, have a nice day.